नमस्कार. गेल्या काही दिवसांपासून राजकीय गोटात हालचालींना वेग आला आहे. काका पुतण्या पुन्हा एकत्र येणार अशी जोरदार चर्चा सुरू असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांना फोन केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अजितदादांनी शरद पवारांना त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी फोन केला होता. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार राज्यातील अनेक जिल्ह्यांच्या दौऱ्यावर आहे. नुकतंच मागील आठवड्यात ते सांगली आणि कोल्हापूर दौऱ्यावर होते. कोल्हापुरातील कार्यक्रमादरम्यान भाषण करताना शरद पवारांना त्रास होऊ लागला होता. त्यानंतर त्यांचे नियोजित दौरे रद्द करण्यात आले होते. शरद पवार यांना खोकला आणि कफचा त्रास होत आहे. डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिला होता. त्यामुळे ते मोदी बागेतील त्यांच्या निवासस्थानी विश्रांती घेणार असल्याची माहिती शरद पवार यांच्या कार्यालयाकडून देण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर अजितदादांनी शरद पवारांना फोन करत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. मागील आठवड्यात पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये एक कार्यक्रम पार पडला होता. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर अजित पवार यांनी शरद पवार यांच्या शेजारी बसणं टाळलं होतं. ऐनवेळी व्यासपीठावरील आसन व्यवस्था बदलण्यात आली होती. या गोष्टीचा राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली होती. दरम्यान चर्चेला वेगळं वळण मिळण्यापूर्वीच अजितदादांनी शेजारी न बसण्याचं कारण स्पष्ट केलं होतं. मात्र या जाहीर कार्यक्रमापूर्वी शरद पवार आणि अजित पवार यांच्यात बंद खोलीत चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे.